आज आपण शेकडेवारी या घटकावरील उदाहरणांचा अभ्यास करणार आहे. स्कॉलरशिप परीक्षेसाठी शेकडेवारी हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या घटकावर कमीत कमी एक उदाहरण हे विचारलेच जाते. उदाहरण क्रमांक आपण एक घेतलेला आहे. पाचशेचा एक्स टक्के बरोबर एकशे पंचवीस, तर एक्स बरोबर किती? गणितामध्ये चा शब्द आला की तिथं गुणाकाराची क्रिया असते, म्हणजेच आपल्याला मांडणी असे होईल, पाचशेचा म्हणजे पाचशे गुणिले एक्स टक्के म्हणून एक्स छेद शंभर बरोबर एकशे पंचवीस. हे दोन शून्य आणि दोन शून्य नाहीसे होतील, पाच गुणिले एक्स राहतील बरोबर एकशे पंचवीस. पाच एक्सला गुणिले बाजू बदलल्यानंतर भागिले होतील, म्हणजे एक्स बरोबर एकशे पंचवीस भागिले पाच आणि एकशे पंचवीसला पाच भागलं तर भागाकार येतो पंचवीस. म्हणून पाचशेचा एक्स टक्के बरोबर एकशे पंचवीस असेल तर एक्स बरोबर पंचवीस ही किंमत असणार आहे. उदाहरण क्रमांक दोन, तीन छेद पाच टक्के म्हणजे किती? तर तीन छेद पाच शेकडेवारी चिन्ह म्हणजे याला भागिले शंभर जे आपल्याला किंमत काढायची आहे. म्हणजेच आता इथं आपण पाचने तीनला भाग आलो, तीन ही लहान संख्या आहे, भाग दशांश चिन्हाचा लागेल, इथं तीस होतील एक शून्य घेतल्यानंतर पाच एके पाच, पाच सक्क तीस, म्हणजे तीनला जर पाचनं आपण भागले तर भागाकार येतो शून्य पॉईंट सहा आणि याला भागिले शंभर. म्हणजेच आपण शंभरनं प्रत्यक्ष भागाची आवश्यकता नाही, दशांश चिन्ह ज्या ठिकाणी आहे तिथून एक वर दोन शून्य आहेत म्हणून दोन स्थळं डावीकडे सरकवायचं, म्हणजे शून्य पॉईंट शून्य सहा हे याचं उत्तर येणार आहे. सातशेचा शेकडा सात किती? आता सातशे चा म्हणले की गुणाकाराची क्रिया. शेकडा सात म्हणजे सात टक्के, म्हणजे आपल्याला हे असं मांडता येईल, सातशे गुणिले सात टक्के म्हणजे सात छेद शंभर होय. दोनशे दोनशे नाहीसे होतील. सात गुणिले सात बरोबर साती साती एकोणपन्नास, म्हणजे सातशेचे सात टक्के म्हणजे एकोणपन्नास होय. पुढील उदाहरण पहा. एका शाळेचा एकूण पट सोळाशे आहे, एक हजार सहाशे पट आहे. जर शाळेत अठ्ठेचाळीस टक्के मुली आहेत तर मुलांची संख्या किती? आता अठ्ठेचाळीस टक्के मुले आहेत म्हणजे राहिलेली मुलं आहेत, म्हणजे शंभरमधून आपण अठ्ठेचाळीस टक्के वजा केले तर राहतात बावन्न टक्के, म्हणजे एकूण पटाच्या बावन्न टक्के मुलं आहेत. तर आपल्याला मुलांची संख्या काढायची आहे. मुलांची संख्या बरोबर एकूण जो पट आहे सोळाशे गुणिले बावन्न टक्के, बावन्न टक्के मुलं आहेत म्हणजेच एक हजार सहाशे गुणिले बावन्न छेद शंभर, दोन शून्य नाहीसे होतील, म्हणजे इथं सोळा गुणिले बावन्न. जर आपण हा गुणाकार केला तर सोळा दुनी बत्तीस, हातच्याला आले तीन, सोळा पंचे ऐंशी आणि हातचा तीन त्र्याऐंशी, म्हणजे त्या शाळेत एकूण आठशे बत्तीस मुले आहेत. एका व्यक्तीने वीस टक्के सफरचंद विकल्यानंतर त्याच्याकडे पाचशे साठ सफरचंद शिल्लक राहिले, तर सुरुवातीला त्याच्याकडे किती सफरचंद होते? सुरुवातीचे सफरचंद आपण इथे एक्स म्हणायचे आहेत. आता वीस टक्के सफरचंद विकले आहेत आणि शिल्लक राहिले आहेत पाचशे साठ, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो हा पाचशे साठ म्हणजे ऐंशी टक्के सफरचंद शिल्लक, वीस टक्के विकलेत म्हणजे ऐंशी टक्के शिल्लक राहिलेत, म्हणजे एका संख्येचा ऐंशी टक्के म्हणजे किती आहेत पाचशे साठ. म्हणजे आपण काय करायचं आहे की जी संख्या आपण मांडल्या एक्स, एक्सचे ऐंशी टक्के बरोबर पाचशे साठ. म्हणजेच एक्स गुणिले ऐंशी छेद शंभर बरोबर पाचशे साठ. आता इथं आपण शून्य नाहीसा केला, इथं एक्स बरोबर पाचशे साठ दहा भागिले इकडं गुणिले होतील आणि आठ एक्सला गुणिलेत बाजू बदलल्यानंतर भागिले होतील. आठ एके आठ, आठे साती छप्पन आणि हा शून्य, म्हणजेच एक्स बरोबर सत्तर गुणिले दहा म्हणजे सातशे. तर सुरुवातीला त्याच्याकडे सातशे सफरचंद होते. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि G S Patil Maths and Science या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.